भाजपचे महाअधिवेशन आज शिर्डीत पार पडत आहे. या अधिवेशनाची श्रद्धा, सबुरी आणि भाजपची महाभरारी अशी टॅगलाईन असून राज्यातील भाजपच्या 15,000 पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली. या अधिवेशनातून भाजप नेत्यांनी महाविकास आघाडीवर जोरदार घणाघात केलाय. आशिष शेलार म्हणाले की एकच प्रस्ताव आपण या अधिवेशनात घेऊन आलो आहोत आणि तो म्हणजे तुमचे धन्यवाद. आभाराचा हा प्रस्ताव आहे. मतदारांनी आपल्यावर विश्वास ठेवला आहे. मतदारांनी आपल्यावर विश्वास ठेवला. मतदारांचे अभिनंदन आणि धन्यवाद दिले पाहिजेत. विरोधकांची पोपटपंची केरळच्या टोपलीत मतदारांनी टाकली आहे. विश्वविख्यात प्रवक्ते पोपटलाल म्हणत होते की मोदी यांची हवा संपली. 31 जुलैचे उद्धव ठाकरे यांचे भाषण विसरू शकत नाही. देवेंद्र तू राहशील किंवा मी राहीन असंही ते म्हणाले आहेत. पंतप्रधानांची उरली सुरली उतरवून टाकू असंही ते म्हणाले आहेत. शरद पवार यांच्या पक्षाने कोणाकोणाची मदत घेतली होती? शरद पवार यांच्या पक्षाचे सल्लागार गोष्टीतील गाढवाप्रमाणे झाले आहे. 88% स्ट्राईक देणारा आपला देवाभाऊ आहे. devendrafadnavis व्यक्ती नाही तर शक्ती आहे असंही त्यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.